नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादीचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांकडून सातत्याने यासंदर्भात दावे आणि प्रतिदावे करण्यात येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. मात्र यासंदर्भात स्वतः आता जयंत पाटलांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केला आहे. नेमकं यावेळी जयंत पाटील काय बोललेत पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालाला आता अवघे काही तास शिल्लक आहेत. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागणार आहे. दरम्यान या संदर्भात जयंत पाटलांनी थेट पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट करत पक्षप्रवेशाच्या चर्चा पूर्णपणे फेटाळून लावल्या आहेत. दरम्यान मला अनेक पक्षाकडून खुले आणि खाजगी आमंत्रण येत आहेत, परंतु मी काही शरद पवारांना सोडणार नाही. मी शरद पवार साहेबांसोबत एकनिष्ठ आहे, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा काही संबंध येत नाही, असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर भाजपचे आणि शिंदे गटाचे नेते सातत्याने जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी खोट्या बातम्या देत असतात. माझा आणि त्यांचा काही संबंध येत नाही. खरं तर मला अनेक पक्षाकडून सातत्याने ऑफर येत आहे, परंतु एकालाही मी सकारात्मक उत्तर दिलं नाही आणि द्यायचं देखील नाही. मी शरद पवारांसोबत एकनिष्ठ आहे. शरद पवार साहेबांनी मला राजकारणात आणलं, मला मोठं केलं आणि निश्चितपणे त्यांच्या उपकाराची जाण मी ठेवणार असून शेवटपर्यंत शरद पवार साहेबांसोबत राहील, असं देखील यावेळी जयंत पाटलांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मी घोटाळा भ्रष्टाचार केला नाही, त्यामुळे मी घाबरत नाही. ज्यांनी भ्रष्टाचार केला, घोटाळा केला, पैसे खाल्ले ते ईडीच्या आणि सीबीआयच्या धाकाने पळून गेले. परंतु आता जेवढे काही शरद पवार साहेबांसोबत राहिले आहे तेवढे पूर्णपणे निष्ठावंत असून हे निष्ठावंत कधीही पवार साहेबांची साथ सोडणार नाही, असं देखील यावेळी जयंत पाटलांनी म्हटलं आहे.